तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर बघा आता सध्या कोकणात सगळी लावणी चालू आहे, तर आमच्या मळ्यात पण जोरात लावणी आहे. तर चला बघूया. तर बघा इकडे मी इलोय होय, इकडे मोठी गँग हा तरव काढता, यांचा सगळा चार पाच जणांचा असा वारंगुळा हा. तर चला बघूया. बघा इकडे भरपूर माणसं दिसतात मळ्यात. इकडे तरव काढतात दाखवते तुमका. तर हे बघा इकडे तरव काढतात. होय होय बघा बऱ्यापैकी होय तिला. तर आता ह्या इकडे बंडम्याचं शेत लावतात. तर हे बघा हे मालक तरव काढतात. मग आता काय किती दिवसाचा हा?
जाते चार दिवस वरती आहे ना,
अजून चार दिवसाचा हा यांचा तरव.
चार दिवस जाते अजून.
बघा पाटणा पेरलेलो हा, तरी वाढलो बऱ्यापैकी. ह्यांचा पण वरती हा. बघा राजू बघा इकडे तरव काढता.
अजून चार दिवस जाते बाबा लावणे.
होय जाऊ दे जाऊ दे, अजून भरपूर जणांची हा.
रविवार पण आटपूचा विचार हा.
तर बघा असे पेंडी बांधचे लागतात, नंतर ते धुवायचे. आणि इकडे माणसं बघा इकडे लावतात. माका बघितलं इकडे आवाज पावर चढली, पेंडी फेकू फेकूक लागले जोरा जोरात. बघा इकडे माणसाही लावतात आणि इकडे ओमकार ट्रॅक्टर फिरवता. तर बघा इकडे एकीचा बळ जोरात हा. नाही होत असं हे दिवसाक बारा तेरा चिखली लावतात. आणि इकडे माणसं लावणारी ती चार आहेत, बांध काढणारे देव दोन, आणि इकडे तरव काढूसाठी स्पेशल माणसं पाच आहेत. तर बघा अशा प्रकारे आमचं बांध काढूच लागता, म्हणजे त्या रान येत नाही जास्त. तर बांधाक चिखल फासायचो. काढ काढ पटापट. हे बघा असा रान या आत घ्यायचा, म्हणजे त्या कुसून जाणार.
कोणाचा मालक, लाडका प्रिन्सचे मालक बोल,
बघा इकडे इकडे पाणी शिपूचा काम हा. हा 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 हे बघा हे यांचा पण युट्यूब चॅनल आहे, लाडका प्रिन्सचे मालक.
लाडका प्रिन्सचे मालक.
बघा ही आधुनिक पद्धतीने शेती. तर अशी भरपूर माणसं लागतात आधुनिक पद्धतीने शेती करू. तर ह्यांचं चार पाच जण अशी कुटुंब एकत्र येऊन एकीचा बळ वापरून ते उप व्यवस्थित अशा प्रकारे शेती करतात. इकडे भात लावणी चालू हा.
नाही, लावून दे, लावून दे, लावा लावा. तर अशा प्रकारे चिखल एकदम व्यवस्थित होण्यासाठी सगळीकडे पाणी मारूच लागता. इकडे पाणी भरपूर आहे आमच्या मळ्यात. इकडे माणसं लावतात. इकडे काहीतरी जुना भात हा काहीतरी म्हणून आव्यान लावतात. हा हा हे साळवी कुटुंब. हा होय होय, लाव लाव.
ओळख करून दे समोर.
होय होय, हे साळवी, ते बांदिवडेकर, ते बंडवे आणि ते दुधवडकर, असे चार कुटुंब एकत्र येऊन इकडे संसार करतात. तर नाही म्हटलं तर किती वर्ष तुमचा चालला? किती वर्ष असे एकत्र मिळून काम करतात? किती वर्ष?
झाले आता पन्नास वर्ष आमची हेच शेती चालू आहे. शाळा सोडल्यापासून ब्याण्णव पासून आम्ही हेच चालू आहे.
पन्नास वर्ष शेती आहे. तर बघा, शाळा सोडल्यापासून यांचं हेच काम चालू आहे,
एकत्र शेती.
एकत्र कुटुंब. मग अशा प्रकारे लावतात. बघा, घन जास्त लावून थोडीफार. बघा, बऱ्यापैकी झाली व्यवस्थित. हा तुला अजून धरल्यावर एकदम पातळ होणार. हात दाखवा. हा
आमची सगळी माणसं बघतो बाहेर
मग भारी, मग बघून दे. हा हा तर ह्यांका मी आता व्हायरल करणार लवकरच. बघा, सगळा या सगळा रान सगळा कापवलेला बांधाचा, ते आता कुसणार. हा तर बघा, त्यांनी एक काल एवढे भांगे लावले खालचे चार पाच, आणि आज लावणार. दातो बितो घेऊन येले एक लेवल करूसाठी.
तर बघा इकडे मालकीनबाई या शेताची जेवण घेऊन इले या सगळ्यांसाठी. तिकडे बांधावर नाही येता खाली या.
जेवणा डबा रे.
होय होय, जेवणा डबेवाले इली. सगळ्या काय जेवण पुरवणार एवढ्या माणसांका ती आज. आज नाही म्हटलं तरी आता अजून एवढी मो मोठी चिखल पण ते अर्ध्या तासात अजून होणार पूर्ण. इकडे तिकडे अर्धा तास. रान भरपूर आहे म्हणून एक तास कदाचित लागू शकता, काय सांगता येत नाही, कारण हे दोघे जणच होत रान काढूसाठी. बघा इकडे सर्व काढून आता बघा संध्याकाळपर्यंत होणार आज. आता बघा इकडे वातावरण एकदम शांत शांत झाला. तर सगळं आवाज हे ओंकारच होतो, बाकी सगळी माणसं आपापलं काम व्यवस्थित करत होत. तर त्यांना आपलं पॉवर टिलर बंद केला, हां, त्यामुळे आता जरा माणसं पण खुश झाली. सर्व पण आता जोरात काढणार ती, कारण त्यांच्या बाजूकच आवाज भरपूर असं होतो. आता बघा तर तर हे बघा ही किती माणसाची गँग हा, किती माणसं आहेत तरी
पंधरा माणसा,
गँग बघा पंधरा माणसं आहोत. आणि कुटुंब किती?
चार कुटुंब.
चार कुटुंब. आणि अध्यक्ष, हा ते अध्यक्ष आणि हे खजिनदार,
राजू
हा, आणि हे चालक, हा, ट्रॅक्टर ट्रॅक्टर मालक तर काढतो, हे चालक आहेत.
आणि ट्रॅक्टर मालक तिकडे तर
हा, आणि तिकडे मालक तर काढतो. तर आता दुपारी यांचा भोजन समारंभ होणार जोरात.
जोरात
भोजन समारंभ जोरात हा. मग दाखवतो दाखवतोय मी आता.
जोरात करणार.
यांचं लावून पण होय दिला.
मध्ये लावून जाईल सकाळपासून.
सकाळपासून दोन लावला नाही, आज संध्याकाळपर्यंत अजून किती लावती काय सांगता येत नाही. हा
काम दिवस रात्र चालूच असतं.
होय होय.
हा काम दिवस रात्र चालू असतं.
आता यांची लावून लावून झाली आहे एक चिखल. तर आता इकडे सगळे बहुतेक या तरव्यात येणार. आता काय तरव्यात काय शिल्लक ठेवणार नाही. यांची चिखल कधी होईल तवसर तो तरव काढून टाकणार ते. आता होणार त्या, आता ओमकार दमणार.
त्याला थांबवतो आम्ही.
होय.
जमणार नाही आम्ही ना भारी आहेत चालकांचे.
तर बघा सकाळपासून ओमकार एकटो ट्रॅक्टर चालवता. तो आता एकदम साफ करता. सगळी बसूक लागा इकडे येले तरव्यात.
ही आमची बायकांची सिनियर.
हा बायकांची सिनियर आहे ती.
जमेवाली.
पंपवाले.
तर आता बघा सगळी तरव्यात तरव काढू लागली आहेत. आता नाही होत असेल दहा मिनिटात तरव काढून होणार. मग किती मिनिटात?
मोजून दहा मिनिटात.
मोजून दहा मिनिटात हो गो.
आपल्या काय पकू काय
धूळ नाही रे, त्याच्यानं नाही नाही होणार. धूळ निवडू लागतं ना.
गोड आणि
तर तरव्यात राहा ना, त्यामुळे जरा टाइम लागत. आता फायनल यांचो भागो लागून झालो हा. बघा थोडंसं बाकी हा शिल्लक. बघा मस्त असं लावला नाही हा. भागो पण मोठं होतो, पण जास्त माणसं असल्यामुळे त्यांना काय वाटलं नाही.
फायनली संपली आहे.
आता बघूया, आता यांचा भोजनाचा ब्रेक झाला वाटतं माका तर. बघूया.
भोजनाचा ब्रेक आहे.
तर बघा इकडे जेवणाचा सेटअप चालू हा.
जेवण चालू आहे.
हा बघा हॉटेलपेक्षा इकडे आमच्या मळ्यात जी मजा जेवची ती हॉटेलात पण
दे वाटते घे, दे भाजी घे धर.
चमचो घे, दुसरा काय आहे तर चमचो घे.
नाही फाईव्ह स्टार.
हा तुका डाळीचो घे. हे घे. आधी लोणचा वाट पहिली आणि मग भाजी वा- डाळ डाळ ना शेवटला घाल. आता मी काय तर बाकीचा आता वाढून घे.
चमचा दे.
किती सावली हवी तुमका.
सावली पण जबरदस्त, झाड पण मस्त हा.
हा मग याच्यापेक्षा काय पाहिजे आणि तुम्हाला?
झाडाखाली मस्तपैकी जेवण.
बांबू हॉटेल.
इकडे बघा शेतातला जेवण.
वय टोप पाट पाठी ठेवा, डबो डबो पाठी ठेवा एक तू डब्यावर ठेव कोपऱ्यावर.
ते पाण्याच्या बॉटल काय कशा
होय नाही, डब्यावर डब्यावर ठेवायची रे अकरा.
डाळ घाल पहिली बाहेर
विरा विराजला पण वाढा.
नका नको, मी मगाशीच गेलो.
नाही नाही, विराजला विराजला पण विराज पण आता आमच्या बरोबर.
तर आता बघा इकडे जेवणाचा माहोल रंगलो हा. जवळजवळ सगळे
हो.
आपल्यात नादात जेवतातच.
जेवण ढेकार द्यावा.
बघा इकडे गार्डन आहे एकदम फुल, त्यांची ताटा पण दिसत नाही आहेत.
एक बार काय ते पाठी तरी.
तुमका काय देऊ? ओ तुमका इकडे होत्या
बघा हे मालकीनबाई वाढतो, ते नंतर जेवणार.
गाडीत नाही वाढतात. टोपी घालूनच जा.
नळीयो नळीयो नळीयो.
नळी
खजिनदार कोण?
तिकडे तिकडे पुढे.
मनीषा तुका
खजिनदार टोपी पण काढायची, डाळ फक्त दे, डाळ दे.
काय देव? कोणाकडे येऊ येते जेवा.
विराट जेवचा ना वहिनी.
एकदम घेवा तुम्ही आधी.
पावसाळी जाऊन ना.
विराटचं जेवण ताटात.
व्हिडिओ बघा आणि सगळ्यांनी जेवायला या असं.
हां, जर तुमका व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.